नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक बातम्या. पारोळा पोलीस स्टेशनचा मनमानी कारभार. सात आठ महिन्यांपूर्वी अनेक दाखलपात्र गुन्हे दाखल असून सदर गुन्ह्यातील आरोपींना अद्यापही अटक नाही. पोलिसांकडे आरोपी पोलिसांच्या संपर्कात, संशयाला मोठे कारण. जनता त्रस्त, अधिकारी सुस्त. पारोळा पोलीस स्टेशनबाबत जनतेमध्ये नैराश्याचे वातावरण. गुन्हा दाखल करूनही दखलपात्र गुन्ह्यात आरोपींना पोलीस अटक करीत नाही, ही फार गंभीर बाब आहे, असे पारोळावासियांचे म्हणणे असून एकंदरीत जनतेचा उद्रेक होण्याची शक्यता पारोळावासी यांनी आपल्या भावनांमध्ये व्यक्त केल्या. तरी जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी साहेब व अप्पर पोलीस अधीक्षक श्री नखाते साहेब यांनी जन जातीने लक्ष घालून पारोळावासियांच्या भावना समजून घेऊन संबंध संबंधितांवर अधिक का गंभीर कारवाई करून आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, अशी पारोळावासियांची मागणी आहे. असाच प्रकार जळगाव तालुका पोलीस स्टेशन येथे सुद्धा शरद धनगर यांच्या बाबतीत घडलेला आहे. शरद धनगर यांनी आमच्या प्रतिनिधीशी प्रत्यक्ष भेटून त्यांच्या समस्या व्यक्त केलेल्या आहेत.
मी शरद ईश्वर धनगर, मुक्काम नंदगाव, अ, तालुका जिल्हा जळगाव. मला गावात अ, फ्रेंड्स सर्कल, अ, नंदगाव चौकामध्ये फ्रेंड सर्कल अ, दुकानासमोर मला मा अ, कारण नसताना फक्त बघण्यावरून अ, मला समोरचा व्यक्ती आरोपी रुपेश अ, उर्फ वैदांत पांडुरंग धनगर येदे याने मला काठीने जबरदस्त मारहाण केली व माझ्याकडे व्हिडिओ वगैरे संपूर्ण आहेत मोबाईलमध्ये व मी जबरदस्त अ, मी ॲम्ब्युलन्स पण मागवली होती, पण ॲम्ब्युलन्स मला भेटली नाही. पण मी कसा तरी मला प्रदीप दिलीप सोनवणे हा माझा साक्षीदार होता पहिल्यापासून, याने मला जळगाव सिव्हिलला आणलं. अ, तिथून ट्रीटमेंट घेतल्यानंतर मी डी वाय एस पी ऑफिसला आलो. मला माहिती होतं की तालुका पोलीस स्टेशनला काळा बाजार होतो, म्हणून मी पहिले डी वाय एस पी ऑफिसला आलो होतो. पण मला इथून तिकडे पाठवण्यात आले होते व तिथं गेल्यानंतर अ, कमीत कमी दोन ते आठ दहा तास मला सम उमजत नव्हतं, मला खूप त्रास होत होता, म्हणून मी एफ आय आर थोडी लेट करत होतो. पण त्यांनी चुकीचे कलम लावले. एफ आय आर घेतली, परंतु मला जे कलम पाहिजे होते ते कलम तालुका पोलीस स्टेशन यांनी घेतले नाही. पी I P I Saheb संजय संजय गायकवाड साहेबांना सुद्धा दाखवून, एफ आय आर दाखवून सुद्धा त्यांनी व्यवस्थित मला मार्गदर्शन केले नाही. म्हणून माझे एफ आय आरवरती लावलेले कलम दुरुस्ती करण्यात यावे व माझे साक्षीदार अजून मला दोन ते तीन नावं वाढवले होते, ते त्यांनी एक नाव कमी करून टाकले. अ, म्हणून मी तालुका पोलीस स्टेशन यांना विनंती करतो की माझे एफ आय आर दुरुस्ती करण्यात यावी व मला योग्य तो न्याय देण्यात यावा. नाहीतर मी अ, मी दोन दि आता जर कारवाई नाही केली, तुम्ही व्यवस्थित दुरुस्ती नाही केली, तर मी डी वाय एस पी साहेबांना सोमवारी भेटणार आहे.